उजेडात ये ना.
ते बघ परत.
हे पब्लिक बघायला येते ना संपूर्ण. नमस्कार मित्रांनो, श्री वास्तुरचना डेव्हलपर्समध्ये येणाऱ्या सर्व ग्राहकांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, हे जे समोर तुम्हाला दिसते ते आपलं न्यू सातारा जिल्हा नागरिक सहकारी पतसंस्था निर्मित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून आपण हे गोरगरिबांसाठी घराचा प्रकल्प आपण चालू केलेला आहे. आजिवलीमध्ये आपण या आरिवलीमध्ये या दोन्ही साईट पहा आणि आपल्या जीवनातल्या स्वप्नातलं घर साकार करा. धन्यवाद मित्रांनो. तर हे जे प्रोजेक्ट आहे ते Old Panvel Pune express highway रोडला लागूनच प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आपण या प्रोजेक्टमध्ये येऊन आपलं हक्काचं घर बुकिंग करू शकता. मित्रांनो, या अवश्य या, तुम्हाला चांगलं सहकार्य करू. वाटलं तर माझा नंबर मी तुम्हाला देतो.
आम्ही तुम्हाला कॉपरेट करू. हे प्रोजेक्टचं नाव आहे श्री वास्तुरचना डेव्हलपर्स न्यू साताराच्या माध्यमातून हे प्रोजेक्ट आपलं तुमच्या सेवेशी तत्पर आहे. आपण या प्रोजेक्टमध्ये हक्काचं घर घेऊ शकता. आता सध्याला ह्या प्रोजेक्टमध्ये जास्त लोकांनी घरे घेतल्यामुळं आता फ्लॅट पण कमी शिल्लक आहेत. त्वरा करा, लवकरात लवकर या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करा. तुमची इन्व्हेस्टमेंट कुठेही वाया जाणार नाही मित्रांनो. अवश्य इन्व्हेस्टमेंट करा. तुम्ही मुंबईला राहत असाल तरी देखील या कंस्ट्रक्शनमध्ये गुंतवणूक करा आणि दिलेल्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला संपूर्ण फॅमिली सहकार्य करू. हक्काचं घर तुम्हाला मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.